साहेब, काय सांगाल, आज जी सभा झाली वडगाव रासाईला, काय वाटतं सभेवर?
अत्यंत ऐतिहासिक अशी ही सभा झालेली आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रेमापोटी या ठिकाणी जवळपास 20 ते 25 हजार लोक, जे स्वतः जनता प्रेम करणारी आहे आदरणीय पवार साहेबांवर, ती सर्व या वडगाव रासाई या गावामध्ये एकवटलेली आहे आणि निश्चित ही अशोक बापूंच्या विजयाची नांदी आहे, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
नगरसेवक, काय सांगाल, तुम्ही शिरूरहून आलाय, पब्लिक किती होती आणि काय होईल?
20 ते 25 हजार लोकांची सभा झाली. हे सर्व आज लोक जे आले होते शरद पवारांच्या प्रेमापोटी आणि अशोक बाप्पू पवारांना बहुमताने निवडून देण्यासाठी ही लोक जमा झाली. आणि या सभेनंतर असं वाटतं की अशोक बाप्पू पवारांचा लीड हा सगळ्यात जास्त असणार आणि जास्तीत जास्त लीडने अशोक बाप्पू पवार हे विधानसभेमध्ये आमदार म्हणून शिरूर हवेलीचं नेतृत्व करणार.
काय सांगाल तुम्ही काँग्रेसच्या वतीने, काय सांगाल?
आजची सभा पाहिल्यानंतर एकच गोष्ट लक्षात येते की ही निवडणूक जनतेने आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि बाप्पूंचा विजय हा मोठ्या मताधिक्याच्या फरकाने हा निश्चित झालेला आहे, एवढं सांगू इच्छितो.
आज आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या 230व्या जयंतीनिमित्त आज जसे महाराष्ट्राचे जे वस्ताद आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे वस्ताद शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच लहुजी वस्ताद साळवे यांच्या आज त्यांना प्रतिमा देऊन मातंग समाजाच्या वतीने त्यांना स्वागत केलं. आणि आजची जी सभा आहे ही विजयाची सभा आहे आणि इथंच बाप्पू आमदारही झाले आणि मंत्रीही झाले.
या ठिकाणी मुस्लिम समाजाची संख्या जास्त वाटते, तुम्ही मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी, काय सांगाल?
शिरूर शहर मुस्लिम जमातच्या वतीने ऑलरेडी साहेबांना, अशोक बापूंना पाठिंबा दिलेला आहे. आजच्या सभेला बहुसंख्य मुस्लिम या ठिकाणी उपस्थित होते आणि आजचं जे वातावरण आपण बघितलं तर असं वाटतं 100 नाही 200% बापू आमदार आणि पुढे जाऊन मंत्री होतील असा आम्हाला विश्वास आहे, असा आम्हाला विश्वास आहे. आणि मला एक शेर सांगायचं आहे आदरणीय पवार साहेबांसाठी तो मुकद्दर से कह दो अकेले नहीं है शरद पवार, मुकद्दर से कह दो अकेले नहीं शरद पवार, दुआओं का काफिला चलता है पवार साहब के साथ.
मी संतोष हिरामन गव्हाणे, शिरूर हवेली विधानसभा अध्यक्ष काँग्रेस आहे. आजची सभा ही उत्स्फूर्त सभा होती आणि ही अशोक बाप्पू पवार यांच्या विजयाची एक नांदीच होती. आजपासून फक्त आता लीड किती भेटतं याच्यावर विचार करणं हेच तर विरोधकांनी मोजावं.
खूप छान वाटतंय, खूप चांगला प्रतिसाद आहे. आमच्या भारत देशाचे आमचे आदर्श दैवत शरदचंद्रजी पवार साहेब खूप चांगल्या आम्हाला योजना देणार आहेत, त्यासाठी खूप छान वाटत आहे. आम्ही सदैव साहेबांसोबत आहोत. धन्यवाद.
तर आजच्या सभेला तुम्ही शिरूरमध्ये आलात वडगावला, काय वाटतं सभेबद्दल?
सभेबद्दल आजचा खूपच पॉझिटिव्ह सभा झाली साहेबांची. 100% अशोक बापूंचाच विजय होणार हे निश्चित आहे.
हवेलीत तिकडं तुमचे उमेदवार आहेत एक बापू इकडं शिरूरमधून आहेत. काय वाटतं तुम्हाला विजयाच्या इकडचं?
नाही, 100% बापूंचा विजय होईल, कारण की हवेलीमध्ये पण लोकांचा खूप प्रतिसाद आहे. काही लोक समोर येण्यास घाबरतात, चला बा जवळ आपला उमेदवार आहे त्याला कसं आपण डावलू, परंतु कार्यकर्ते आज ज्या बीजेपी सरकारवरती किंवा हे शिंदे सरकार आहे किंवा तुमचं अजितदादा त्याच्यासोबत आहेत, त्यामुळे खूप नाराज लोक. तर 100% पवार साहेबांचा सत्कार येणार, म्हणजे पवार साहेबांचा सत्कार येणार येणार. लोक हा तुतारीलाच विजय करून देणार आहे.
लोक पवार साहेबांना मोठ्या शरद पवार साहेबांना मानतात का अशोक बापूला? काय नेमकं?
पवार साहेबांनाही मानतात आणि बापूंनाही मानतात. बापूंचे भरपूर काही काम आहेत आणि त्यानंतर पवार साहेबांना तर भरपूर काय मानतात. आम्ही
तुम्ही हवेलीवर आलाय तर हवेलीच्या काय मागण्या तुमच्या झाल्या का? शिरूरच्या आहेत. शिरूरच्या काय मागण्या आहेत?
शिरूर तालुक्याच्या मागण्या ह्या सर्व पवार साहेबांकडे अशोक बापू पवार साहेबांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने या सभेला आपण सर्वांनी पाहिलं, ही खरी विजयाची सभा होती. पवार साहेबांनी या आपल्या शिरूर हवेलीच्या सर्व नागरिकांना आश्वस्त करून या ठिकाणी सर्व पवार साहेबांना या ठिकाणी पाहिला आणि पवार साहेबांचे विचार ऐकायला आपण या ठिकाणी सर्वजण आलो होतो. आणि या ठिकाणी निश्चितच पवार साहेबांनी अशोक बापूंचं विजयाची सभा आहे हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.